हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर असं तोंड बांधून सुरुवात झाली आहे, कारण मी आज काढलेलं आहे माझं घर क्लिनिंगला आणि मला खूप म्हणजे खूप धुळीचा प्रॉब्लेम आहे. आत्ताच मला त्रास व्हायला सुरू झाला आहे, पण आता एवढा पसारा निघाला आहे ना, काय करू शकत नाही आहे. तर बेडवरती बघा कसा पसारा आहे. या रूममधल्या मी जाळ्या काढलेल्या आहेत, तर तिथं पसारा आहे. जाळ्या सगळ्या क्लीन झाल्या ते बघा, पण फक्त फॅन राहिला तर फॅनच क्लीन करते. ही रूम झाली की आद्याची रूम क्लीन करणार आहे. तर नाही, आद्याच्या रूममधल्या पण जाळ्या काढल्यात मी सगळ्या, फक्त सगळं व्यवस्थित ठेवायचं बाकी आहे. आता इथलं बी इथं बघा किती पसारा पडलाय. आता मी एवढा फॅन ही करते.
फॅनपर्यंत माझा हातच पोचत नव्हता, त्यामुळे इतक्या दिवस तो फॅन साफ करण्या वाचून राहिला होता आणि एवढी घाण बसली होती ना त्याच्यावरती. मग तो कसा तरी मी बेडवरती स्टूल ठेवला, त्यानंतर ना मग साफसफाई केली. तर जे पोटमाळे होते ते पण क्लीन केले होते. आता ही फॅनवरची जी घाण बेडशीटवरती पडणारी बेडशीट तर धुवावंच लागणार आहे, कारण जाळ्या बिळ्या काढताना सुद्धा त्याच्यावर खूप घाण पडलेली आहे. ते बघा किती फॅन चकचकीत झालेला आहे.
घशात एवढा तर त्रास व्हायला लागलाय ना, काय सांगू शकत नाही. तर आजचा अवतार माझा बघण्यासारखा आहे.
बघ किती छान दिसतीये दीदी.
हे जर काहीतरी वेगळंच चाललंय.
आजची दीदी छान
एवढा भयंकर घाण अवतार झालाय ना, म्हणजे त्या सकाळी केलेल्या आंघोळीची काही चवच राहिली नाहीये. पण ही रूम स्वच्छ झालेली आहे, फक्त आता हा ड्रेसिंग टेबल आहे ना तोच तेवढा साफ करायचा राहिलेला आहे. बाकी रूम क्लीन झालेली आहे आणि ह्या स्प्रेमुळे जरा मदत झाली किनीमिनीच्या. बाकी आता बेडशीट काढलेले, दुसरं बेडशीट हातरणार आहे. माझी गादी खूपच खराब झाली आहे, त्याच्यामुळे वरनं एक वाकळ टाकलेली आहे, दुसरी गादी लवकरच घेईल. बाकी सगळं क्लीन झालं ह्या रूममधलं. हा ड्रेसिंग टेबल आता क्लीन करणार आहे आणि मग फरशी पुसणार आहे, मग ही रूम लॉक करणार. फरशी मला माझं तोंडच दाखवत नाही आहे, मग मी फरशी पुसणार आणि मग ही रूम लॉक करणार आहे.
तर मला आमची एक बेडरूम साफ करायला 4 वाजले होते, कारण जाळ्या काढायच्या, पोटमाळ्यावरचं साफ करायचं, तिथलं सामान काढून परत ठेवायचं. त्यानंतर मी बेडसुद्धा इकडं सरकून थोडासा बेडच्या खालचं परत झाडलं होतं आणि परत जागच्या जागी लागला होता. बेडमधलं सगळं साहित्य काढलं होतं, ते सगळं साफसफाई परत करून परत त्याच्यामध्ये ठेवलं. त्यानंतर ड्रेसिंग टेबलमधलं जरा सगळं सामान काढलं तर तो साफ करत आहे. यात सगळ्यात मला 4 वाजले. तेवढ्यात मला विकीचा फोन आला की आमचे एक रिलेटिव्ज आहेत, ते आले होते हॉटेलवरती. मग लगेचच थोडंसं फ्रेश झाले, आवरलं आणि हॉटेलवरती गेलो, त्यांना भेटून आलो.
तर मी सगळं मगाशी मी हॉटेलवरती गेलते, कारण आमचे पाहुणे आले होते आणि तिथून मग ते 4:30 4:45 वाजता गेले. तिथनं मग आम्ही निरेत गेलो, कारण विकीजला चिकन खायचं होता. सो मग चिकन पण आणलं आणि त्यासोबत जे घरात भाजीपाला नव्हता तो पण घेऊन आलो. आणि यायला वाजले आम्हाला 5:30, नाही 5 वाजले असतील. आल्यानंतर मी ते शिजायला टाकलं आणि बाकीचा जो राडा होता अर्धा, म्हणजे एकच रूम माझी साफ झाली आहे बरं का, फक्त आमची बेडरूम, आद्याची बेडरूमच्या फक्त जाळ्या काढून झाल्या. आता म्हणलं आधी हॉल साफ करावा, जर कोण आलं तर हॉलमध्येच बसणार आहे, म्हणून हॉल क्लीन करायला घेतला. आणि आता वाजलेले आहेत, किती वाजले सध्या? 6:45 वाजलेले आहेत.
तर हॉलमध्ये काय चेंजेस, आता मी सगळंच रूममधलं ना, सगळ्या रूममधलं इकडचं तिकडे तिकडचं इकडं असं हलवलेलं आहे. म्हणजे भरपूर दिवस जी गोष्ट एका जागेवर आहे ना ती जरा दुसरीकडे, म्हणजे अशी दिशा वगैरे बदलल्या आहेत जरा थोडंसं वास्तुशास्त्रानुसार. <laughs> तर तसं सगळं केलेलं आहे. तर हॉलमध्ये बघ तुम्हाला दाखवते काय केलं. तिथं सोफा होता बघा, आद्याने ते सगळं घाण तिच्या हात लावलेले आहेत आणि ते काही निघतच नाही. तिथं सोफा होता, तो सोफा मी घेतलेला आहे इकडं या साईडला. तिथं TV आहे, टीपॉय तिथंच ठेवला आहे आणि ज्या दोन खुर्च्या होत्या त्या इथे ठेवल्यात. पण जेव्हा मी याला पडदे लावून घेणार आहे तेव्हा मग ह्या हलवेल. मी ह्या मोकळं का केलं माहिती का, अचानकच एकदम सगळं जास्त जण जेवायला आली ना, मग इथं हॉलमध्ये व्यवस्थित जर दोन खुर्च्या लावल्या आणि इथं पण सोफा असेल तर मग कुठे बसणार ना, इथं असं नाही ना दारात बसू शकत, त्यामुळे जेवायला वगैरे ते बसू शकतो आपण. त्यामुळे ते थोडंसं मोकळं ठेवले, मोकळं जरा थोडंसं राहिलं भारी वाटतंय. आता इथलं फक्त जाळ्या काय नाही आहेत हॉलमध्ये जास्त, कारण मी वरच्यावर रोज हॉलमधलं तरी झाडतच असते. आणि फॅन फक्त थोडासा खराब झाला आहे, तो का स्वच्छ करणार आहे. आणि इथं जो पसारा पडला आहे, आद्याची खेळणीच आहेत, ती परत त्यातले खराब खेळणी टाकून देणार आहे. म्हणजे आणि ती सगळे भरून ठेवणार आहे त्याच्यामध्ये. असं सगळं करणार आहे. प्रमोशनचे पार्सल तिथं. हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आधी ही रूम आणि तिकडची बघा, आद्याची जी रूम आहे ना ही पुढची, ती अजून क्लिनिंगची राहिलेली आहे. तर चला कामाला लागूयात. चिकन तर शिजलंय, पण आता विकीला काही लगेच भूक नाही आहे, तो उशिरा जेवायला येणार आहे 9-10 वाजता. मी यायच्या आधी एक भाकरी टाकणार आणि भात लगेच लावणार. मला काय भूक नाही, मी मिसळ खाऊन आली आहे, कारण दिवसभर मी जेवलीच नव्हती साफसफाईच्या ह्यातून मी मिसळ खाल्ली आणि मी काय नॉनव्हेज खाणार नाही आहे, त्यामुळं मला काय दुसरं काय करायचं नाही आहे. <clears throat> तर ठीक आहे, चला मी आता तुम्हाला दाखवते काय काय पुढं पुढं कसं कसं क्लिनिंग करते ते. हां, किचनमध्ये एवढा राडा आहे तरी पण मला स्वयंपाक करायचा आहे. आणि तुम्हाला मी सकाळी म्हणलीच असेल की मला धुळीची ॲलर्जी आहे. मला आता एवढा त्रास व्हायला लागला ना, मला श्वास पण घेता येत नाही आता. <coughs> पण घरात एवढा पसारा पडलाय ना आता, ते मला साफ करावंच लागेल, नाही तर मी चिकन बनवते. हे बघू शकता, आणि किचनमधला राड दाखवते. बेडरूम साफ केली आहे, त्या बेडरूममधलं सामान बाहेर. ही बेडरूम थोडीशी क्लीन केली, यातलं सामान बाहेर. आणि सकाळपासून इकडे किचनकडं फिरकायला वेळच भेटला नाही, त्यामुळे भांडी. <coughs> मी सकाळी उद्या व्हॉइस ओव्हर कसा देणार आहे काय माहीत व्हिडिओला. आणि इथे चिकन, आणि आद्या तशीच झोपली, झोप बिना जेवता. तिला मी चिकन दिलं तर खायला, पण ती नको बोलली, तशीच झोपली. आता फक्त तिथलं बेडशीट टाकायचं राहिले, नाही तर ही रूम सगळी व्यवस्थित झालेली आहे क्लीन. <clears throat> हीच बघा आता तुम्हाला पसारा दाखवते. ही बेडरूम तर खूपच बेकार झाली. आणि हॉल बघा.
आताशी मी फॅन क्लीन केला, फॅन साफ केला आहे, जाळ्या वगैरे काढलेत, खिडकी वगैरे पुसून काढली. आता हे सोफे पुसणार आहे, झाडू मारणार आणि फरशी पुसणार. मग ही पण क्लीन झालं आणि मग मग दुसरी रूम साफ करायला घेणार आहे. काय ग? हो ग, झोप. आद्याला पण सर्दी झाली आहे, तुला विक्स लावते. हो ग चिमणा, हो ग बाळा. 9:30 आणि तुम्हाला माझी हालत दिसत असेल. मी ही आमची बेडरूम आणि हॉल क्लीन केला आणि जे देवघर आहे ते थोडंफार क्लीन केले आणि आत्ता ब्रेक घेतला आहे, कारण उद्या करणार आहे. कारण माझी हालत तुम्ही बघू शकता, ऑलरेडी मला धुळीचा खूप जास्त त्रास आहे. मला मगाशी श्वास घेता येत नव्हतं, मग आद्यासोबत मी पण थोडीशी वाफ घेतली, मग तेव्हा बरं वाटायला लागलं. पण आता एवढ्या शिंका येत आहेत ना, त्यामुळे सर्दी पण झाली आहे. आणि त्यात विकीने चिकन आणून दिलं होतं, सो चिकनची भाजी झाली आहे, भात झाला आहे. आद्या आता जेवण करते, भाकरी करायची राहिली. किचनवरती खूप राड आहे. मी बाथरूममधलं सगळं आवरलं, म्हणजे कपडे जी होती ती भिजत घातली, थोडीशीच होती ती भिजत घातली, बेडशीट वगैरे काढलेलं ते, हॉलमधलं सगळं आवरलं, ह्या बेडरूममधलं सगळं आवरलं आणि फक्त आता किचन आणि एक दुसरी बेडरूम राहिली, ती मी उद्या करणार आहे. आणि आता मला किचनवर एवढं जी राडा पडला आहे ना, जो भांड्याचा वगैरे सकाळपासूनचा, तो सगळा आवरायचा आहे आणि त्यात प्लस भाकरी करायची. त्यात मला व्हेज काहीतरी करण्यासाठी माझी अजिबात शक्ती नाही आहे, त्यामुळे मी मॅगी करून खाणार आहे फक्त. आणि आद्या पण आजारी पडले. आद्या खाऊन दाखव कसं सगळ्यांना. आद्याला विक्स लावली आहे बघा डोक्याला मी, हा ना. त्यानंतर ना मी किचनमध्ये आले तर माझी हालत खूप बेकार होती. माझं असं चाललेलं की बेसिंगमध्ये सगळी भांडी ठेवून द्यायची, उद्या घासायची, फक्त जरा किचनवरचं व्यवस्थित नीटनेटकेपणाने ठेवायची आणि एक भाकरी टाकायची. आणि हा जो भाजीपाला दिसतोय हॉटेलवरच्या कोथिंबीर होत्या ह्या, पण चुकून माझ्याकडे आल्या तर त्या कोथिंबीर पण म्हटलं फ्रीजमध्येच ठेवाव्या, कारण नाहीतर सकाळपर्यंत कोमेजून जातील. म्हटलं आधी सगळं किचनवरचं साफ करायचं, आधी भाकरी करायची. पण नंतर ना माझ्या डोक्यात आलं की चला लागलोय कामाला, जरा बरं वाटतंय तर भांडी पण घासून घ्यावी, कारण उद्यासुद्धा मला 2 बेडरूम अजून क्लीन करायचे आहेत, तेव्हा पण लोड पडेलच. मग लगेच कामाला लागले आणि एकीकडे बटाटे शिजायला टाकले होते, जेणेकरून उद्या आद्याची स्कूल आहे, खिचडी नेणार होते, त्यामुळे त्याच्यासाठी बटाटे शिजायला टाकले आणि ही सगळी कामे चालू झाली. आता आद्याची जी बेडरूम आहे म्हणजेच आमचं देवघर, तिथे एक कपाट आहे, त्या कपाटाची दिशा मला बदलायची होती आणि ते कपाट आहे लाकडी, इतकं जड आहे ना, मग त्या कपाटातला एक कोणा एक कपडा काढला तेव्हा मला ते एकटीला हलवायला आलं, त्यामुळे इतका ढीग पडला आहे तिथं कपड्याचा की सांगूच शकत नाही. त्यामुळे ती बेडरूमला मला खूप उशीर लागणार आहे, कारण ते मला जवळजवळ मला वाटतं दिवस जाईल त्या कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी. त्यामुळे ती बेडरूम मी मागे ठेवली. हॉल क्लीन करून घेतला, आमची जेव्हा बेडरूम झाली सगळी पूर्ण क्लीन, त्यानंतर हॉल क्लिनिंग करून घेतला आणि जाळ्या बिळ्या काढल्या. हॉलमध्ये जास्त काय हे नव्हतं, जाळ्या काढल्या, फॅन साफ केला.
जे खिडक्या वगैरे होत्या त्या व्यवस्थित पुसून घेतल्या, तेवढंच होतं. मग आता किचनचं उद्या भांडी वगैरे सगळी उद्या घासणार आहे. किचनमधल्या जाळ्या नाहीत काढल्या अजून. आद्याच्या बेडरूममधल्या जाळ्या काढलेल्या आहेत, सगळं जागच्या जागी ठेवलेलं आहे, जे की मला हलवायचं होतं, ज्या ज्या दिशेला काय काय लावायचं होतं ते. फक्त आता कपड्याच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवायचे. मग ती पण बेडरूम झाली आणि किचनची भांडी घासायची आहेत. आता जी भांडी अजिबातच लागणार नाहीत ना मला, ते सगळे मी आतमध्ये ठेवून देणार आहे पोटमाळ्यावरती, जेणेकरून माझं किचन पण थोडंसं सुटसुटीत वाटेल. त्यानंतर एकच भाकरी करणार होते मी, कारण आद्याने भात खाल्ला होता, भात आणि चिकन, आणि मी काय भाकरी खाणार नव्हते. म्हटलं एकच विकीसाठी एक मोठी भाकरी करावी. आणि एकीकडे दूध पण आलं होतं, मग दूध तापायला ठेवलं. आणि हा बघा अशा रीतीने हॉल पण क्लीन झालेला आहे आणि मी सोफ्याची अरेंजमेंट अशी काहीशी केलेली आहे. पूर्ण हाऊस टूर तुम्हाला नक्कीच देईल, होम टूर सॉरी. आणि पडदे वगैरे अजून लावायचे राहिलेले आहेत माझे. बाकीचं थोडं थोडं सामान हळूहळू येत आहे.
फायनली झाली सगळी कामे, सगळी म्हणजे आज पुरती कामे झालेली आहेत. प्लस उद्या मंडे आहे, म्हणजे आधीची स्कूल आहे, तर तिच्यासाठी खिचडीच बनवणार आहे. तिचं ठरलेलं आहे दर मंडेला मी खिचडीच देते, कारण तिला एवढी खिचडी आवडते की ती रोज मला खिचडी मागते. पण तिचं ठरलंय मी मंडेला खिचडी देते. त्यामुळे आणि तिचं असं आहे की त्या दिवशी गुरुवारी माझा उपवास होता, सो मी साबुदाण्याचे वडे केले होते, की तिला खूप जास्त आवडले. मग ती म्हणायला लागली की मम्मा मला खिचडीची भजी हवे. मग तिला म्हटलं की सकाळी साबुदाणा वडे देते तिला नाश्त्याला आणि मग दुपारसाठी मग डब्यासाठी खिचडी देणार. त्यासाठीच मग बटाटे उकडून ठेवलेत, साबुदाणा सुद्धा भिजवून ठेवला, विकीसाठी भाकरी करून ठेवली. आता विकी जेवेल तेव्हा जेवेल. आणि माझ्यासाठी मॅगी केली आहे, मॅगी खाणार आहे आणि त्यानंतर हळद दूध पिणार आहे. आता थोडंसं बरं वाटतंय मला वाफ घेतल्यामुळे, तरी सुद्धा दूध हळद पिणार आहे, कारण पुन्हा उद्या हे सगळं क्लिनिंग करायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. केलं तर आता छानपैकी मस्त असं बिग बॉस लागेल आता थोड्याच वेळात. मॅगी खात खात बिग बॉस मस्त पैकी बघणार आहे, निवांत झोपी जाणार आहे, कारण उद्या लवकर उठायचं आहे आद्याच्या स्कूलमुळे. ती आद्याच्या स्कूलची पण तयारी उद्या मी आत्ताच करून ठेवणार आहे. जसं की बॅग बॉटल इथंच आणून ठेवणार आहे किचनवरती. प्लस तिचा युनिफॉर्म आता खूप राडा झालाय इतका ना, त्या घरामध्ये मी सगळी कपड्यातली कपडे बाहेर काढली, तेवढा ढीग लागलाय कपड्यांचा. पण मी काल तिचा युनिफॉर्म धुतला होता, त्यामुळे तो वाळतच आहे बाहेर. सो मग तो युनिफॉर्म बाजूला काढून ठेवणार आहे, जेणेकरून सकाळी मला ते ढिगारा शोधावा लागणार नाही. असे सगळं उद्याची तयारी पण आत्ताच करून ठेवणार आहे, म्हणजे निवांत मला थोड्या वेळ तरी झोप लागेल. आणि आजकाल माझी झोप अपूर्ण होते. बिग बॉस बघते, बिग बॉस बघितल्यानंतर सुद्धा मी भरपूर वेळ ऑनलाईन राहते आणि मध्ये मध्ये तरी मी थोडा वेळ झोपायची 4 वाजता, 4 ते 5, पण आता झोपत पण नाहीये, त्यामुळे झोप अपूर्ण होते. आणि तुम्ही डार्क सर्कल्स बघू शकता किती जास्त आले आणि कामाचा लोड पण आहे एवढ्या थोड्या दिवसात. तर ठीक आहे, चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी एक्सायटेड आहात का? कारण माझ्या किचनमधून किती राडा निघतोय इथून आतमधून. आणि मी किचन आता सगळ्या प्रत्येक खोलीतलं मी काही ना काहीतरी असं वेगळं बदललेलं आहे, इकडची वस्तू तिकडं. तर माझ्या डोक्यात चाललंय किचनमध्ये मी कसं ठेवू. आणि किचनसाठी मी बऱ्याचशा गोष्टी मागवलेल्या आहेत, त्या येणार आहेत तेव्हा तर मी किचन टूर देईलच, पण उद्या क्लिनिंगचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर स्टे ट्यून, बाय बाय.
तर thanks for watching. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट केली नसेल तर नक्की कमेंट करा.